नमस्कार, मी Rani kasliwal. आपण पाहतायत digital Ahilyanagar. Hindu संस्कृतीचं जतन, संस्कार, सामर्थ्य, सदाचार आदींच्या माध्यमातून विश्व मांगल्य सभेचं आयोजन धनश्रीताई विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज सारसनगर येथील सांस्कृतिक भवन या ठिकाणी करण्यात आलं होतं. या प्रसंगी मोठ्या संख्येत महिला भगिनी उपस्थित होत्या.
धनश्रीताई विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राखी आहेर यांनी या विश्व मांगल्य सभेचे आयोजन केले होते. याप्रसंगी राखी आहेर आणि उपस्थित महिलांनी धनश्रीताई विखे पाटील यांचा हिंदू संस्कृतीप्रमाणे प्रवेशद्वारात हळदी कुंकू लावून पुष्पहार घालून सत्कार केला. त्यानंतर माजी नगरसेविका पुष्पा बोरुडे, सुप्रिया जाधव, रुपाली वारे, गुणाक्षी धनेगावकर, भाजपा उपाध्यक्षा दीप्ती गांधी आदी उपस्थित पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर उपस्थित महिलांना धनश्रीताई विखे पाटील यांनी मार्गदर्शन केले. विश्व मांगल्य सभेसाठी मोठ्या संख्येत महिला उपस्थित होत्या. याप्रसंगी माजी नगरसेविका पुष्पा बोरुडे, सुप्रिया जाधव, रुपाली वारे, भाजपा उपाध्यक्षा दीप्ती गांधी, प्रिया जानवे, सविता मोरे, राखी आहेर, रेखा जवर, जयाताई गायकवाड, रजनी भंडारी, अलकाताई मुंदडा, मेघना मुनोत, ज्योती गांधी, मीरा पाटील, माया कोल्हे, पद्मा कुलकर्णी, रोहिणी पवार, उषा सोनी, निलिमा पवार, आरती थोरात, ज्योत्स्ना कुलकर्णी, आशा कापसे, पूर्वा एरंडे, जयश्री थोरात, सविता धामट, सुजाता कदम, अलका वाघ, सुनीता काळे, लीला अग्रवाल, प्रतिभा पेंडसे, रेखा मैड, माया फसले आदींसह मोठ्या संख्येत महिला भगिनी उपस्थित होत्या.
ताई, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं खूप खूप स्वागत. नेमकं विश्व मांगल्य या संदर्भात आपण काय सांगाल?
नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या नगर जिल्ह्यामध्ये विश्वमांगल्य या विषयावर भरपूर चर्चा होत आहे आणि खरं तर विश्वमांगल्य याच्या नावातच सगळा अर्थ आहे की विश्वाचं कल्याण करायचं आहे. आता विश्वाचं कल्याण करण्याची सगळ्यात मोठी जबाबदारी ही एका आईवर असते आणि या दृष्टिकोनातून आपण आपल्या नगर जिल्ह्यामध्ये काम चालू केलेलं आहे की नगर जिल्ह्याच्या जेवढ्या पण माता आहेत त्या खूप सुसंस्कृत आहेत. त्यांचं नगरमधल्या ज्या पण आपल्या माता आहेत त्या खूप सुसंस्कृत आहेत, खूप चांगल्या घरातल्या आहेत आणि प्रत्येक आईची एक इच्छा असते की आपल्या मुलांना आपले जे संस्कार आहेत, आपल्या परिवाराने एवढ्या वर्षापासून जपलेले संस्कार आहेत, ते आपल्या पुढच्या पिढीला देण्याची. पण कुठेतरी हे सोशल मीडियाच्या जगामध्ये बाहेरच्या जगाचा जो प्रभाव आपल्या मुलांवर पडतोय त्याच्यामध्ये कुठेतरी ती हतबल होऊन जाते आणि कुठेतरी गिवअप करते. मग ह्या मातांनी गिवअप करू नये आणि त्यांनी आपले जे संस्कार आहेत ते पुढच्या पिढीला द्यावे, त्याचं मार्गदर्शन विश्वमांगल्य करत आहे. विश्वमांगल्य आपल्या भारताची संस्कृती जपण्याचं काम करत आहे, या भारताचा इतिहास आपल्या पुढच्या पिढीला सांगण्याचं काम करत आहे आणि त्याच्यामध्ये नगर जिल्ह्यामधल्या सगळ्या मातांचं नगर जिल्ह्यामधल्या जेवढ्या पण माता आहेत त्यांचं मार्गदर्शन विश्वमांगल्य थ्रू होत आहे आणि खूप छान प्रतिसाद आमच्या महिला देतात. हा विषय सगळ्यांना पटतो, कारण प्रत्येक स्त्री एक आई असते आणि आपल्या मुलांसाठी जर आपल्याला काही करायचं आहे तर प्रत्येक स्त्री ही पुढं येते, एक आई म्हणून पुढे येते आणि आपण जसं सांगू, जसं मार्ग देऊ तसं ती करायला तयार होते.
नेमकं आता विश्व मांगल्याच्या माध्यमातून आपण महिला भगिनींना काय संदेश द्याल?
विश्वमांगल्याकडनं महिलांसाठी हा संदेश आहे की आपली जी पुढची पिढी आहे याला आपल्याला चांगलं करणं, सुसंस्कृत करणं आणि योग्य मार्ग दाखवणं ही आपली जबाबदारी, ही एक आई म्हणून आपली जबाबदारी आहे. आणि जर कुठेतरी त्यांना मदत लागत असेल तर त्यांनी आपल्या मैत्रिणींकडनं मदत घेणं हे काही चुकीचं नाही. आणि जसं आपण पूर्वी बघत होतो की आपली आई जर एखादी गोष्ट आपल्याला सांगायची तर आपण कधीही तिला प्रश्न विचारला नाही की हे का करायचं, पण आजची पिढी तो प्रश्न विचारते आणि कुठेतरी त्यांना ते उत्तर द्यायला जड जातं, कारण कदाचित त्या महिलेला त्याचं उत्तरच माहीत नाही की हे का करायचं, कारण तो प्रश्न कधी तिने तिच्या आईला विचारलाच नाही. मग त्या प्रश्नांची उत्तरं विश्वमांगल्य देते. तर तुम्हाला जर काही अडचणी असतील, आपल्या मुलांना कसं सुसंस्कृत बनवायचं, आपल्या मुलांना कशी योग्य दिशा दाखवायची, तर विश्वमांगल्य दाखवतं आहे.
धनश्रीताई आल्या होत्या, त्यांना पाहून महिलांना इतका आनंद झाला आणि त्यांच्या चेहऱ्यावर इतका उत्सव होता ना की ते महिलांचा उत्सव पाहून मला इतका आनंद वाटलं की आता काय करायचं आणि काय नाही. त्याच्यामुळे मी विचार केला की ताईंची दर महिन्याला आपण अशीच बैठक घेत जाऊ आणि अति महिला उत्सवाने ऐकत होत्या आणि त्यांनी इतका उत्सव दाखवला की ताई म्हणल्या की आपण ह्याच ठिकाणी दर महिन्याला त्यांची बैठक घेऊन अजून विश्वमंगलाचा प्रचार करू. आणि माझं असं वाटतं की ताईंनी दर महिन्याला यावं आणि जास्तीत जास्त संख्येने महिला एकत्र येऊन ह्या कार्यक्रमाची शोभा वाढू, हीच नम्र विनंती आहे. मी राखी सुनील आहे.